नमस्कार, Ninad Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खमंग अशी anda curry आणि आपलं जेवणाचं ताट एकदम रेडी. अगदी सहज आणि कमी साहित्यात तयार होणारी anda curry. चला तर मग लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण अंडे उकडून घेणार आहोत. मी या ठिकाणी 7 ते 10 मिनिटांसाठी अंडे उकडून घेतले. 7 ते 10 मिनिटं उकडून घेतल्यानंतर एकदम व्यवस्थित अंडे शिजले जातात. आता शिजवलेले अंडे आपण थंड पाण्यात घालून सोलून घेणार आहोत. थंड पाण्यात घातल्यामुळे अंडे सहज आणि लवकर सोलले जातात. आता या ठिकाणी आपण अंड्यांना थोडासा कट मारून घेणार आहोत. खूप जास्त नाही कापायचे, फक्त हलकासा कट मारून घ्यायचा, जेणेकरून आपला मसाला व्यवस्थित अंड्यामध्ये मुरला जाईल.
या ठिकाणी आपले सर्व अंडे कापून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी हलकासा कट करून घ्यायचं, खूप जास्त कट नाही करायचं. आता आपण कढई गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त तर्री आवडत असेल तर तेल थोडंसं जास्त घातले तरी चालेल. आता तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण या ठिकाणी हिरवी मिरची कापून घेतली होती, ती घालून घेणार आहोत आणि बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा आणि मिरची व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांदा हलकासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा व्यवस्थित शिजला जातो. आता या ठिकाणी आपण थोडीशी धना पावडर घालणार आहोत आणि थोडीशी हळद. आता व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि टोमॅटोची प्युरी आपण या ठिकाणी करून घेतली होती ती घालणार आहोत. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता थोडासा कांदा लसूण मसाला घालणार आहोत.
थोडासा घरी तयार केलेला गरम मसाला. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली तरी एकदम व्यवस्थित तयार होईल. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर या ठिकाणी आपण घालणार आहोत. तुम्ही साधा मिरची पावडर जरी वापरले तरीही चालेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व मसाले एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत. तुम्हाला जेवढी करी करायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. या ठिकाणी आपण करीला एक उकळी काढून घेणार आहोत आणि त्यानंतर उकडलेले अंडे घालून घेणार आहोत. अंडे व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला मसाला व्यवस्थित अंड्याला लागला जाईल. या ठिकाणी आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत, म्हणजे आपले अंडे मसाल्यामध्ये व्यवस्थित मुरले जातील. तुम्ही बघू शकता कलर आणि टेक्स्चर काय मस्त आलेलं आहे. या ठिकाणी आपली hotel style anda curry एकदम रेडी झालेली आहे. तुम्ही गॅस बंद करून भाजी सर्व करण्यासाठी घेऊ शकता. आपली झणझणीत आणि टेस्टी अशी anda curry तयार आहे. ही anda curry तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. Thank you.